हा जो रस्ता आहे हा डायरेक्ट सुरतवरून नाशिक, नाशिकवरून अहमदनगर, अहमदनगरवरून सोलापूर, सोलापूरवरून कर्नूल आणि कर्नूलवरून चेन्नई, कन्याकुमारी, हैदराबाद, बेंगलोर, मंगलोर, कोचीन, त्रिवेंद्रम. तर खऱ्या अर्थाने हा देशाची हार्टलाईन बनणार आहे. तुम्ही मेन लाईनवर येणार आहात. सध्या तुमचं मीटर गेज होतं, आता ब्रॉडगेज होणार आहे. आणि या रस्त्याच्या बाजूला जे शेतकरी आहेत त्यांना हात जोडून विनंती आहे, आपल्या जमिनी विकू नका. खूप किंमत येणार. आता तुम्ही नाही विकून टाकाल तर मग जे घेणार आहेत ते हुशार लोक आहेत, ते श्रीमंत होतील. आणि त्या ठिकाणी आता येणाऱ्या काळात जशी मी विखे पाटलांना विनंती केली मगाशी की इंडस्ट्रीयल क्लस्टर, लॉजिस्टिक पार्क उभे करा, हा जिल्हा देशाच्या उद्योगाचं केंद्र बनू शकेल एवढी ताकद या रस्त्यामुळे येणार आहे. मी आता दिल्लीला द्वारका एक्सप्रेस हायवे बांधला, स्टेट.